जय शिवराय मित्रांनो, आजचा हा जो काही लाईव्ह आहे, आता फक्त चोवीस तास बाकी आहेत वातावरणाच्या कानाकोपऱ्यातील जिल्ह्यांना सुरुवात करायला. हा सायक्लोनिक सिस्टीमचा जे काही प्रभाव आहे तो सगळ्यात अगोदर चंद्रपूर जिल्ह्यापासून सुरुवात करणार आहे. भलेही तो वीस तारखेला कर्नाटक, तेलंगणा, छत्तीसगड या राज्यांमध्ये प्रभाव टाकत असला तरी सोमवारच्या दिवशी उद्याच्या वीस ऑक्टोबरला पाऊस चंद्रपूर जिल्ह्यांमधल्या काही मोजक्या भागांना सुरुवात करतोय. त्याचा टफ आणि ज्या पद्धतीने जी प्रणाली विकसित आहे थोडा वेगळा पॅटर्न याच्यामध्ये चालणार आहे. पावसाचं जे काही गणित आहे, जसं आता मान्सून झालाय, मान्सूनच्या पॅटर्नचा जरा वेगळा पॅटर्न आहे, पण ज्यावेळेस दिवाळीतले किंवा उन्हाळ्यातले पाऊस येत असतात ह्या पावसाची तीव्रता किंवा ह्या पावसामध्ये अवकाळीपणा किती आहे, कोणत्या प्रमाणात आहे हे भंपक अंदाजामध्येच सांगितले जाते. ॲक्च्युली परिस्थिती अशी आहे की याचे तीन प्रकार सातत्यानं आपण व्हिडिओमध्ये सांगत आलेलो आहे. याचे तीन प्रकार होणार आहे. काही गावांना तुफान असा तो पाऊस होऊ शकतो, गावांच्या टक्केवारीनुसार पाच सहा टक्केवारी आहे, पण पेंडवणी पावसाची नोंद ही कालांतराने वाढणार सुद्धा आहे. मग याच्यामध्ये टायमिंग किती येईल आणि काय येईल या संदर्भात हा लाईव्ह होणार आहे. तर मित्रांनो, एक दिवस अगोदर सुद्धा आपण गावाच्या किंवा दिशानुसार त्याबद्दलचं स्पष्टीकरण प्रत्येक लाईव्ह मध्ये सुद्धा देत असतो किंवा एक एक महिना अगोदर या दिवाळीतल्या सारख्या पावसाची पूर्वकल्पना देखील देत असतो. तर आता सुरुवात करूयात आपण एक्झॅक्टली अंदाजाला. एकच मिनिटाचा ब्रेक घेईल. हॅलो, हा बालू जाऊ दिले फॉर्मला लावलं तिने, फॉर्मला त्याला विचार ना, तिने फोटो त्याच्याकडे. हा तर थोडी कामं सुद्धा ऑनलाईन बाकी राहिले होते. तर बघा, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, पूर्व विदर्भातल्या भागांमध्ये, लातूरमध्ये सुद्धा काही ठिकाणी भाग बदलत पद्धतीचं वातावरण जे आहे ते एकवीस तारखेपासून सक्रिय होते. पण वीस तारखेला चंद्रपूर, गोंदिया आणि हिंगणघाटला संध्याकाळच्या वेळेपर्यंत वातावरण हे सक्रिय होणार आहे. म्हणजे आजपासून चोवीस तासामध्ये हा पूर्व विदर्भातला भाग तो पहिल्यांदाच ऍक्टिव्ह होणार आहे. त्यानंतर या पावसाचा दिलासा राहू शकतो का, तर साहजिकच आहे मित्रांनो. पाऊस काहींना लवकर तर काहींना लेट आहे, पण थेट येणारच आहे. तर ह्या भागांचा आपण आता तारखेनुसार समावेश करूयात. आता जे काही तारखा सांगतो आहे आणि जे काही माहिती देतो आहे त्या फक्त दुर्लक्ष करू नका, जेणेकरून तुम्हाला त्या माहितीचा सगळा डिटेल्स तुम्हाला मिळून जाईल. तर लक्षात घ्या, वीस तारीख हिंगणघाट, चंद्रपूर, कदाचित वर्ध्यापर्यंतही मजल मारू शकतो, पण चंद्रपूरची मजल मॉडेलनुसार व्यक्त होते आहे. एकवीस तारखेला अमरावती, नागपूर, अकोला, हिंगोली, नांदेड, परभणी, सोलापूर, धाराशिव पट्टा, बीड जिल्हा आणि जालन्यामध्ये मोजक्या ठिकाणी वातावरणाची क्रेज राहू शकते. वारे वीस तारखेला भयंकर जोराने वाहतील, मध्यम ते जोराने जसे आज वाहिले, पण वीस तारखेला वारे सुद्धा खानदेशात जोराने वाहतील, पण विदर्भामध्ये वारे थोडी मीडियम रेंजमध्ये दुपारनंतर चालणार आहे. त्यामुळे आलेलं ढगाळ वातावरणातनं मध्यम पाऊस हा संध्याकाळपर्यंत सक्रिय होऊन जाईल काही ठिकाणी दुपारच्या वेळेला. तर ही कंडिशन जी आहे ही बुधवारी कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा, मंगळवार आणि बुधवार हा दोन्ही भाग जो आहे तो दक्षिण महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांना आहे. आणि याचा एकवीस तारखेचा थोडाफार प्रभाव नांदेड जिल्ह्यातल्या देलगूर, लोहा तुरळक ठिकाणी, त्यानंतर हदगाव काही भागांमध्ये याचा समावेश देखील राहू शकतो. आणि मागच्या वेळेस लातूर घेतल्यात जमाच नव्हता, म्हणजे घेतलाच नव्हता सरळ सरळ सांगायचं म्हटलं तर एक दोन ठिकाण वगळता. तर ह्यावेळी मात्र त्याच्यावरती ऍक्टिव्हिटी जास्त आहे, पण ही ऍक्टिव्हिटी एकवीस बावीस पेक्षाही जास्त राहणार आहे चोवीस तारखेपासून पुढे. ठीक आहे, तर का राहणार आहे, कशामुळे राहणार आहे हे देखील तुम्हाला स्पष्ट सांगतोय की एकवीस तारखेला जो काही वातावरण बनतंय ते गरमीच्या लेवलमुळे आणि वाऱ्याच्या प्रभावाने जे काही बाष्पयुक्त वारे महाराष्ट्रामध्ये आता येऊन प्रस्थापित झाले आहेत या वाऱ्यामुळे हा पाऊस पडणार आहे. त्यामुळे याची व्याप्ती जी व्याप्ती चोवीस पंचवीसला राहील ती व्याप्ती ह्या एकवीस बावीसला त्या पद्धतीची नाहीये. तर मग बावीस तारखेला परत वातावरण थोडं कमी झाल्यासारखं वाटेल, त्यामध्ये सोलापूर, सांगली, कोल्हापूरचाच भाग असेल, खानदेश उर्वरित भागात मोजक्या ठिकाणी पाऊस राहील. तर तेवीस तारखेला पावसाचं जी काही सिस्टम आहे परत एकदा सोलापूर, सांगली, कोल्हापूर, धाराशिव इथे वाहुनी पावसाची नोंद देखील एखादोन एखादोन तालुक्यातल्या काही गावांना होऊ शकते, पण मध्यम तरी मध्यम पेंडवल त्या पावसाची नोंद बऱ्याच ठिकाणी होण्याचा अंदाज आहे. तारीख तेवीस असेल कोल्हापूर, सोलापूर, लातूर तुरळक ठिकाणी, नांदेड मोजक्या ठिकाणी, कोल्हापूर बऱ्याच ठिकाणी, त्यानंतर सांगली, सातारा वगैरे भाग बऱ्याच ठिकाणी, अहिल्यानगर सुद्धा बऱ्याच ठिकाणी तेवीस आणि चोवीसचा पाऊस. त्यानंतर वारे हे सायक्लॉनिक सिस्टीममुळे जोराने वाहतील आणि त्याच वाऱ्यामुळे संध्याकाळच्या वेळेला नांदेड, परभणी, लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, अकोला, चंद्रपूर, मराठवाड्यातल्या संपूर्ण जिल्ह्यापैकी काही तालुक्यांना बरा पंडिवंता पाऊस राहण्याचा अंदाज आहे. मात्र या काळामध्ये कोल्हापूर, सांगलीला मध्यम ते धुवाधार पावसाची नोंद ही चोवीस तारखेच्या संध्याकाळपर्यंत होऊ शकते. याच काळात कर्नाटकमध्ये अतिवृष्टीचे इशारे बऱ्याचशा भागांना आहे, जसे की हुबळी, कलाबुर्गी, निपाणी परिसर, त्यानंतर जे काही बसव कल्याण जे काही भाग आहेत अशा भागांचा यामध्ये समावेश होऊ शकतो. तर मराठवाड्यासाठी पुन्हा एकदा मध्यम ते पेंडवणी पावसाचा जीवदान मिळण्याची शक्यता आहे. तर ह्या पाऊस चोवीस आणि पंचवीसच्या कदाचित तो चोवीसलाच प्रस्थापित होऊ शकतो, पण चोवीसला भोकरदन, जाफराबाद, कन्नड, सिल्लोड, त्यानंतर मेहकर, लोणार परिसर ह्या पट्ट्यामध्ये देखील भाग बदलत पद्धतीनं आणि वीस टक्के ते पन सॉरी तीस ते पस्तीस टक्क्याच्या रेंजमध्ये हा कव्हर घेऊ शकतो, कव्हर त्याची सिस्टम आहे. त्यामुळे थोडा फायदा भोकरदन, जाफराबादच्या शेतकऱ्यांना पेंडवणीपेक्षाही अधिक पावसाचा होण्याचा अंदाज आहे. यावेळी मात्र पुन्हा एकदा जसं मागच्या वेळेस वैजापूरला, गंगापूरला, पैठणला झालं होतं त्याच पद्धतीचा पुन्हा याच्यामध्ये होण्याचा देखील अंदाज आहे. आणि पुणे, सातारा, अहिल्यानगर सुद्धा पंचवीस तारखेपर्यंत अनेक भागांना तो व्याप्त देईल. आता मेन पॉईंटवरती येतोय. बऱ्याच शेतकऱ्यांना आता दोन प्रश्न पडले असतील. एकवीस बावीसची जी व्याप्ती आहे ती कुठल्या कुठल्या भागांना राहील हे तुम्हाला मी सुरुवातीला सांगितले आणि चोवीस पंचवीसची व्याप्ती मराठवाड्यासह विदर्भ, पूर्व विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे. यावेळी खानदेशमध्ये थोडा दिलासा मिळू शकतो खानदेशकरांना. त्या जळगावचा समावेश आहे, धुळ्याचा समावेश आहे, पेंडवणी पावसापर्यंत मजल मारू शकतो. नक्कीच बोले गजानन सर. तर असा जो काही प्रभाव आहे तो खानदेशपर्यंत जाऊ शकतो. मात्र ह्या वेळी का होईना हळद उत्पादकांना, काही जणांना, तूर उत्पादकांना थोडा दिलासा मात्र बऱ्यापैकी मिळू शकतो. आणि यामधनं पंचवीस ते चाळीस टक्के भाग सोडणार देखील आहे. त्या भागातल्या शेतकऱ्यांना एक विनंती आहे, सांगितलं किती टक्के तुम्हाला आणि सोडणार किती टक्के सांगितलं, ह्या दोन्ही गोष्टीकडे बघा. पंधरा तारखेचा पाऊस कुठं झालाय, कुठं पडलाय आम्हाला सांगाल का? कमेंटमध्ये शेतकरी सांगतात तो कुठं पडला, कुणाकुणाचं कांदा बियाणं वाहून गेलं हे त्यांनी पण सांगितलेलं आहे. त्यामुळे कमीत कमी तुम्ही जसं कमेंट टाईप करता तसा इतरही लोक कमेंट टाईप करत असतात, तिथे पहा. ठीक आहे. <clears throat> ह्यावेळीचा पाऊस कडाष्टीला सुद्धा आहे. बरंजा साबळीला ह्यावेळी थोडा होऊ शकतो, मागच्या वेळेस तुम्हाला जसं आजूबाजूला झालाय. ओके सर. तर उद्या अक्कलकोटला ठीक आहे. आता उद्याची आपण रेंज बघूया. अरबी समुद्रातलं चक्रीवादळ मात्र पुढे सरकणार आहे, त्याचे पडसाद नंतर नाशिक क्षेत्रात सुद्धा उमटणार आहेत. तर उद्याची सिस्टम काय सांगते ते बघूया पहिले. आता सध्या हुबळीला वगैरे बघायला ठिकाणी पाऊस चालू आहे. प्रत्येक झाडे सर अमरावतीचे सगळे गावं नाही घ्यायचा, पण ह्यावेळी थोडा बदल आहे. ठीक आहे. उद्या वातावरण नांदेडचं बिघडतंय, लातूरचं बिघडतंय आणि यवतमाळचं पण थोडं बिघडायला सुरुवात होईल. नागपूर, चंद्रपूर, गोंदियाला सुद्धा उद्या वातावरण ढगाळ राहायला सुरुवात होणार आहे. ठीक आहे. आणि एक विनंती सगळ्यांना सांगतो, बरेच जण म्हणतात पाऊस पडत नाही, पडत नाही, पडत नाही. तुम्ही फक्त दोन हजार तेवीसचा काळ कार्यकाळ आठवा. एका रात्रीमध्ये गारपीट आणि अख्खा विदर्भ आणि अख्खा पश्चिम महाराष्ट्र खानदेशसह झोडपून काढणारा पाऊस दोन हजार तेवीसच्या कोरड्या दुष्काळामध्ये सुद्धा दिवाळीनंतर आला होता. त्यामुळे वातावरण कधी किती रूप धारण करेल ह्या निसर्गाचा अंदाज आणि त्या निसर्गाला चॅलेंज जगामध्ये कोणीही करू शकत नाहीये. आपण जे काही सिस्टम, जे काही अंदाज सांगतोय ह्या अंदाजामधनं आपण कुठची कामं कशी करू शकतो या संदर्भात इथे मार्गदर्शन केलं जाते. आणि एक विनंती आहे, पेरणी आणि पाणी हे दोन्ही बंद करण्याचा सल्ला मी माझ्या लाईव्हमध्ये देत नाही, कारण की याच्यामध्ये सुद्धा चाळीस पंचेचाळीस टक्के भाग हो सोडणारच आहे, त्यामध्ये बिलकुल अशा पद्धतीचा पाणी पडणार नाहीये. पण त्यापैकी त्याच्या विरुद्ध अर्ध्या भागांना पावसाचे चान्सेस याच्यामध्ये भरपूर आहेत. आणि एकवीस बावीसला मोजक्या ठिकाणी आणि चो तेवीस चोवीस पासून दोन दोन ते तीन दिवसासाठी तेवीस आणि चोवीसला भरपूर अशा प्रकारचा तो पाणी होणार आहे. त्यामुळे त्या पाण्याचे विभाग जरी मॉडेलनुसार सर्व दाखवत असला तर यामध्ये ह्यावेळी विदर्भ, खानदेश थोडाफार का होईना पण तो घेणार आहे बऱ्यापैकी आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र कन्फर्म आहे. सांगली, सोलापूरकरांना ज्यांना मागच्या वेळेस सोडला आहे त्यांच्या काही भागांना ह्यावेळी तो घेण्याच्या रडारवरती दिसतोय. अशा सगळ्या सिस्टम याच्यामध्ये कार्यरत आहे. तर मित्रांनो इथेच थांबतो. आता आपल्याला यूट्यूबला लाईव्ह जायचंय. तोडकर हवामान अंदाज यूट्यूब जर तुम्ही सर्चमध्ये केलं तर तुम्हाला माझं तिथे अकाउंट दिसेल. सर्वांनी तिथे यायचं आहे. जय शिवराय, धन्यवाद.